नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो. त्याचबरोबर इथे तुम्ही पाहू शकता या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला आवश्यक असलेली सर्व माहिती आणि परिपूर्ण माहिती ह्या आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. त्यामुळे आपण तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करा, कारण तुम्हाला असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तर मिळतीलच, त्याचबरोबर सर्व माहिती एकत्रितरित्या व्हिडिओजमध्ये सुद्धा प्राप्त होते. बरेच विद्यार्थी मित्रांनी आपल्याला बऱ्याचशा कमेंट केलेल्या होत्या, त्यामुळे आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे मेरिट लिस्ट कशा पद्धतीने ठरवली जाईल याविषयीची माहिती द्यायची होती आणि या मेरिट लिस्टमध्ये कुठले उमेदवार किती नंबरवर आहेत इत्यादी माहिती कळण्याकरिता आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण जे पोस्ट आपण कम्युनिटी टॅबमध्ये सुद्धा टाकत असतो, प्रश्न सुद्धा टाकत असतो, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळीच प्राप्त होईल आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अधिकाधिकरित्या भाग घेऊन आपल्या सगळ्याच पदभरतीकरिता ज्या येत्या पदभरतीच्या ॲडव्हर्टाइजमेंट म्हणा किंवा इतर काही प्रश्नसंच म्हणा, या सगळ्यांची माहिती ही एकत्रितरित्या एकाच ठिकाणी प्राप्त होईल. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा घेणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला टेट एक्झाममध्ये क्वालिफाईड असलेले मार्क एकशे त्र्याहत्तर पासून जे शंभर पर्यंत मार्क ज्या मुलांना मिळालेले आहेत, म्हणजेच आपण शंभर प्लस मार्क असलेले उमेदवार किती आहेत हे टेट एक्झाममध्ये याविषयीची माहिती घेत आहोत. तुम्ही इथे पाहू शकता एकशे त्र्याहत्तर मार्क्स असलेला उमेदवार पहिला असून एकशे चौसष्ट मार्कावर दोन उमेदवार असून त्याच्या अगोदर मिळून तीन उमेदवार होतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ लिस्ट ठरवत असताना तेच असतं, म्हणजे जर समजा एक तुमच्या कॅटेगरीची जागा असेल आणि समजा एक कॅटेगरी आपण घेऊ एस सी बी सी ही कॅटेगरीची जागा आहे सर्वसाधारणकरिता आणि एकशे त्र्याहत्तर मार्क जो घेतलेला व्यक्ती आहे तो S C B C category आणि सर्वसाधारणच उमेदवार असेल तर तो ती जागा घेऊन जातो आणि तिथली जी कॅट तिथलं जे कट ऑफ लागेल तो डायरेक्ट एकशे त्र्याहत्तर लागेल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जे कट ऑफचा आपण विचार करतो ते इतक्या सोप्यारीत्या सांगणं हे सोपं नाहीये, कारण तुम्ही इथे समजून घेऊ शकता. इथे पहा तुम्ही एकशे चौसष्ट वर तीन आहेत, एकशे बासष्ट वर दोन कॅन्डिडेट आहेत आणि त्याच्या अगोदरचे पाच कॅन्डिडेट आहे. इथे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता पहा, आणि आपण हे कम्युनिटी टॅबमध्ये सुद्धा हे पोस्ट केलेलं आहे, तिथून सुद्धा अधिक माहिती घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, एकशे पंचेचाळीसच्या वर असलेले उमेदवार हे एकूण चारशे अठ्ठ्याहत्तर उमेदवार आहेत आणि तुम्ही पाहू शकता एकशे पंचेचाळीसच्या वर्षी चारशे अठ्ठ्याहत्तर उमेदवार असल्यामुळे, परंतु तरी सुद्धा इथे कसं आहे, बऱ्याचशा कॅटेगरीच्या जागा ह्या वेगवेगळ्या प्रमाणात निघालेल्या आहेत. मग यामधले ओपन कॅटेगरीचे उमेदवार, एस सी बी सी कॅटेगरीचे उमेदवार, ओबीसी कॅटेगरीचे उमेदवार हे वेगवेगळ्या पदमध्ये येतात. त्यामुळे आपल्याला हे कट ऑफ ठरवणं हे खूप अवघड जाणार आहे. आणि ओपन कॅटेगरीच्या उमेदवारांकरिता मात्र झेडपीमध्ये जागाच रिक्त नसल्यामुळे त्यांची कट ऑफ ही खूप हाय लागणारच आहे, कारण इकडे त्यांचं नाहीयेच, म्हणजे कट ऑफ लागण्याचा प्रश्नच येत नाहीये. परंतु यामुळे काय होईल की जे इतर कॅटेगरीमधील उमेदवार आहेत ते जे हाय स्कोअरचे उमेदवार होते, समजा एकशे पंचेचाळीस मध्ये मार्क असलेला ओबीसी कॅटेगरीमधला उमेदवार आहे तो एक वेळेस ओपन कॅटेगरीमध्ये जर त्याने पसंतीक्रम नोंदवला असता तर तो तिकडे ट्रान्सफर झाला असता, परंतु जे ओपन कॅटेगरीलाच काय जागा नसल्यामुळे ही सगळ्या कॅटेगरीवर सध्या खूप मोठे हाय मेरिटचं टांगती तलवार आहे. तुम्ही पाहू शकता एकशे बावन्नच्या वर एकशे वीस उमेदवार आहेत, एकशे एक्कावन्नच्या वर एकशे बेचाळीस उमेदवार आहेत. तिथे तुम्ही कुठलाही आकडा घेऊ शकता. समजा तुमचा टेट स्कोर एकशे एक्केचाळीस असेल तर तुमच्या सोबत आणि तुमच्या वरचे एक हजार चार उमेदवार राहतील. एकशे चाळीस असेल तर अकराशे सत्याहत्तर उमेदवार राहतील. तुम्ही ठरवू शकता यावरून तुमचा कट ऑफ कसा लागेल. कारण विद्यार्थी मित्रांनो, इथे जरी तुमच्या वरचे उमेदवार असतील आणि त्यामध्ये समजा एकशे चौतीसच्या वर दोन हजार नऊशे पंच्याऐंशी उमेदवार आहेत आणि तुमच्या कॅटेगरीला समजा पंधरा ही सर्वसाधारणला जागा असेल आणि समजा एकशे छत्तीसचे काही दहा जण पंधरा मार्क असलेले, एकशे छत्तीसचे मार्क असलेले दहा जण आहेत आणि एकशे पस्तीस मार्क असलेले त्याच्यानंतर घेतले आणि तिथून पाच त्यांना मिळाले, तर मग खालचे जे येतात उमेदवार ते इथे धरले जात नाहीत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण हा मुद्दा आहे, तुम्हाला हे समजून घेणं गरजेचं आहे आणि यानुसारच कट ऑफ लागणार आहे. आपण आपल्या चॅनलतर्फे सुद्धा जे आपल्याला विद्यार्थी मित्रांना माहिती मागवलेली होती त्यावरून सुद्धा कट ऑफ लावण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. आणि समजा तुम्हाला या संबंधीची माहिती म्हणजेच वीस शाळा पसंतीक्रम कसा निवडायचा याबद्दल बरेच उमेदवारांना माहिती हवी होती, ती माहिती आपण ऑलरेडी शेअर केलेली आहे, टी ई टी पात्र उमेदवार वगैरे. आणि त्यामध्ये समजा तुम्हाला पसंतीक्रम देताना कोणत्या उमेदवाराला पहिलं प्राधान्य देणार याविषयीची विस्तृत माहिती हवी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा, कारण यामध्ये सगळी माहिती ऑलरेडी दिलेली आहे पवित्र पोर्टल ऑल रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये. तुमच्या इतर अडचणी कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि तुम्हाला आपल्या चॅनलला जर इतर काही गोष्टी तुम्हाला अवेलेबल हवी असतील ज्या आपण ऑलरेडी शेअर केलेल्या नाही आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला मात्र विसरू नका.